मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मी एक कविता सादर करीत आहे. फुटले मोती तुटले मन या माझ्याच कविता संग्रहातील कवितेचं शीर्षक आहे जीवन. सर्व काही आहे मजजवळ, आज सर्व काही आहे माझ्याजवळ, आज सर्व काही आहे मजजवळ, पण खूप काही हरवलंय माझं मी, पण खूप काही हरवलंय माझं मी. तुझ्या मनमोहक बासरीचे सूर, तुझ्या मनमोहक बासरीचे सूर आहेत जरी सर्वदूर, तुझ्या मनमोहक बासरीचे सूर आहेत जरी सर्वदूर, तरीही आज ते मनाला माझ्या लावतात हुरहुर, आजही ते माझ्या मनाला लावतात हुरहुर. कृष्ण कुणाचा, मीराचा होता की राधेचा? कृष्ण कुणाचा, मीराचा होता होता की राधेचा? संगिनी त्याची होती रुक्मिणी, संगिनी त्याची होती रुक्मिणी. प्रश्न आजही हाच जीवनी, प्रश्न आजही हाच जीवनी. प्रश्न जरी आहे नवा, प्रश्न जरी प्रश्न जरी आहे नवा, पण इतिहास मात्र आहे जुना. प्रश्न जरी आहे नवा, पण इतिहास मात्र आहे जुना. अस्तित्वहीन जीवन माझं, अस्तित्वहीन जीवन माझं, असं तर झालं नाही ना? अस्तित्वहीन जीवन माझं, असं तर झालं नाही ना?